मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये बघा, हे जे लाईन आहे ना, या लाईनच्या शक्यतो पलीकडे जायचं नसतं कधीच. आणि या लाईनच्या पलीकडे गेलो तर आपण समोरून येणाऱ्यांचा रस्ता अडवला गेला जातो. तर शक्यतो होता होईल तेवढं. आता बघा, मला पुढं स्पेस आहे तरी पण मी पुढं नाही जाणार. आता हे रिक्षावाले भाऊ गेले. तर तसं कधीही चुकीचं चालू नका मित्रांनो. समोरून येणारा जर बाहेर नाही निघाला तर आपल्याली समोर जाण्यासाठी जागा कशी तयार होईल, हा विचार आपण कधी करतो का नाही, हाच विचार माझ्या मनामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न पडतो मला, की आपण जेव्हा पण आता गाडी चालवत असाल तेव्हा आपल्या साईडनी जर गाडी चालवली तर आपल्यालाही आणि समोरून येणाऱ्यांनाही त्रास होत नाही आहे. आता मला सांगा, इथं हे टू व्हीलरवाले भाऊ आलेत, परत हे फोर व्हीलरवाले टॅक्सीवाले भाऊ आहेत, त्या साईडला गेलेत. असं एवढं चुकीचं वागून आपण जाणार कुठं आहोत? आता हेच जर ते आपल्या साईडला आणि आपल्या याच्यात जर व्यवस्थित असते तर समोरून जाणारे लोक व्यवस्थित गेले असते आणि आपल्याला ट्रॅफिकचा सामना करायची आवश्यकता पडली नसती. तर असं कधीही करू नका. आता इथून पण मी जर समोर गेलो असतो तर माझ्या पाठीमागलची गाडी पण त्यांनी पण पुढं घेतली असती आणि त्यांचा मी नाही गेलो तरी त्यांचा एक विचार होता की पुढं जाण्याचा, पण मी तो त्यांना हाताने सांगितलं आणि तुम्ही थांबा म्हणून त्यांना बोललो. तर असं कधीही करू नका. या छोट्याशा चुका असतात मित्रांनो. आपण जातो एक मिनिट लवकर जातो, पण त्याच्यामुळं लोकांचे 10-10 मिनिट वेस्टेजमध्ये जातात. त्या याच्यामध्ये त्यांचं फ्युअल पण जातं आणि हे या गोष्टी फ्युअल जातं म्हणजे काही आपल्या नाही आहे, तर या देशाचं पण याच्यामध्ये नुकसान असतं मित्रांनो. आता हे काही इंधनाचे जे साठे आहेत ते काही जिवंत साठे नाही आहेत पूर्ण, ते कधी ना कधी संपणारे साठे असतात. त्याच्यामुळंच आपले जे पेट्रोलच्या किमती आहेत, डिझेलच्या किमती आहेत, त्याच्या जास्त होण्याचं जे मेन कारण आहे ते हेच असतं मित्रांनो. जसं उत्पत्ती कमी होते तसं मागणी आणि मग मागणी वाढते. आता हा फोटो बघा मित्रांनो, म्हणतात मिझोरमचा आहे तसा मी दुसऱ्याचा घेतला आहे, पण याच्यामध्ये एक शीख मात्र कन्फर्म आहे की ज्या राज्यामध्ये आपल्या भारतातलं एक राज्य जर असं असेल तर मला खरंच आनंद आहे त्याचा. का तर असं राज्य आपल्या देशामध्ये आहे हेच सगळ्यात मोठे एक गौरवाची बात आहे मित्रांनो आपल्या देशासाठी. आणि असे सर्वच आपले जेवढे पण राज्य आहेत 29चे 29 तेवढेचे तेवढे पूर्ण असे असले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. तर शक्यतो आपण स्वतः पहिलं एक जण सुधारलं पाहिजे, आपल्यापासूनच देश बनतो मित्रांनो. तर शक्यतो आपण आपल्याच देशवासियांचं जे नुकसान करतो तर ते आपण याच्यातून टाळू शकतो. तर होता होईल तेवढं शिस्त पाळा मित्रांनो आणि गडबड करून काहीही फायदा होत नाही आहे. शेवटी आपण पोहोचायचं तेव्हाच तिथं पोहोचणार असो. एक लेन जरी क्लिअर भेटली तरी दुसरी लेन आपल्याला नंतर क्लिअर भेटणार नाही आहे, दुसरा काहीतरी अडचण असणार आहेच तिथं. तर त्याच्यामुळं शक्यतो होता होईल तेवढं गडबड न करता जर तुम्ही थोडंसं स्पेस ठेवून जर गाडी चालवली तर तिथं आपल्याला प्रॉब्लेम फेस करायची गरज नाही पडत. तर आता इथं झालं काय माहिती आहे का मित्रांनो, समोर पण तुम्हाला दाखवतो आता स्पेस नाही ठेवण्याचं काय कारण असतं, रिझन असतं ते. आता इथून गाड्या जात आहेत, इथं जर मी थोडंसं पाठीमागं थांबलो असतो तर मी पण अडकलो नसतो, पण मी कसं अडकलो गेलो, या अल्टोवाल्या भाऊंनी लेफ्टला पण गाडी घेतली आणि नंतर राईटला पण घेतली. मला वाटलं की ते थांबतील म्हणून मी थोडंसं स्पेस ठेवायचं, पण रिक्षावाले भाऊ अचानकच मध्ये थांबले, त्याच्यामुळे त्यांना पण अर्जंट ब्रेक लावायला लागलं. आणि हे पहा आता इथे एर्टिगावाले भाऊ किती गडबड करतायत. असं गडबड कधीच करायची नाही आहे मित्रांनो. सर्वांनाच पुढं जायचं असतं, सर्वांच्याच पाठीमागं कामं असतात काही ना काही, सर्वांच्याच डोक्यात विचार असतात काही ना काही. तर ते विचार थोडेसे साईडला ठेवून गाडी चालवली आणि आपल्याला जायचं ध्येय बरोबर आहे, आपल्याला ध्यानात ठेवायचं असतं, पण ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपलीच साईड वापरा, आपल्याच साईडनी गाडी चालवा.